उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
शिरूर गावातील तलावाच्या खोलीकरणाचे रोटरी क्लब ऑफ धुळे संघटनेच्या वतीने घेण्यात आले काम हाती. रोटरी क्लब ऑफ धुळ्याच्या वतीने धुळे तालुक्यातील शिरूर गावातील तलावाचे खोलीकरण करण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. गावात पाणी टंचाईमुळे जनावरांसह नागरिकांना पाण्यासाठी वनवन भटकावे लागत असून शिरूर गावचे सरपंच गुलाबराव कोतेकर यांच्या मागणीनुसार गावालगतच्या तलावाचे आता खोलीकरण करण्यात येत आहे. तलावाचे खोलीकरण केल्यामुळे तलावात सुमारे 25 कोटी लिटर पाणी साठवण होणार असल्याने या तलावाच्या खोलीकरणाच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. या
मुळे या तलावामुळे गावातील 200 ते 300 बोरचा फायदा होणार आहे.
नाही, बोला.
यात इंदिरानगरमध्ये 50 एक बोर आहे आणि गावात 250 ते 300 बोर आहे. या तलावाच्या याच्यामुळेच त्या बोरांना पाणी राहायचं, ते थोडंही असायचं पण ते बोर चालायचे. आता या तलावाची पूर्ण भरणी पाण्याची झाल्यानंतर पाणी टंचाई तर मिटणारच आणि या बाजूला असलेला 10-5 शेतकऱ्यांचाही फायदा होणार आहे. रोटरी क्लब, जवाहर कृतज्ञ ट्रस्ट आणि काही सामाजिक संघटनेने मदत देऊन केलेलं आहे.
तलावाच्या खोलीकरणामुळे शिरूर परिसरातील नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. या तलावात कमी पाणीसाठा होत असल्यामुळे त्याचा परिणाम परिसरातील बोर आणि विहिरींवर होत होता. परंतु आता या तलावाची खोलीकरण होत असल्यामुळे या तलावात पाणी साठवण्याची क्षमता वाढणार असल्यामुळे आता परिसरातील बोर व विहिरींना देखील पाणी उतरून त्याचा फायदा होणार आहे. हे महत्त्वपूर्ण काम हाती घेतल्यामुळे शिरूर गावाच्या सरपंचांनी रोटरी क्लब ऑफ धुळे यांचे आभार देखील मानले आहेत.
गेल्या वर्षी 1 जुलैला जसा रोटरीचा अध्यक्ष झालो, ग्रामीण भागातील पार्श्वभूमी असल्यामुळे ग्रामीण भागात रोटरीने काम करावं अशी संकल्पना माझी होतीच. आणि त्याच अनुषंगाने यावर्षी पाण्याचं पातळी, पाऊस कमी झाल्यामुळे सगळीकडे दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली. त्या अनुषंगाने आमच्या शिरोड गावातील सरपंच गुलाबदादा कोतेकर यांनी ह्या गाळ खोलीकरणासाठी आमच्याकडे मागणी केली आणि त्यानुसार Rotary Club of Dhule Cross Road इतर संघटनांच्या मदतीने, त्यामध्ये Rotary Club of Jalgaon East, Jawahar Krutajnata Trust, ग्रामपंचायत शिरूर व इतर आमच्या क्लबचे सहकारी यांच्या या आर्थिक देणगीतून हा गाळ काढून खोलीकरणाचं काम आपण इथे करत आहोत. 1952मध्ये हा बांध तयार झाला आहे. याची दुरुस्ती 82-83मध्ये झाली होती. तदनंतर हे खोलीकरणाचं काम आम्ही हाती घेतलं. सांगताना समाधान एवढंच वाटतं आहे की या गावाचा पाण्याचा प्रश्नाचा समस्या या डॅममुळे सुटणार आहे. जवळपास 25 कोटी लिटर पाणी या बंधाऱ्यामध्ये साठणार आहे आणि हे साठलेलं पाणी जेव्हा परिसरातील शेतकऱ्यांना, जनावरांना आणि ग्रामस्थांना पिण्यासाठी जेव्हा आणि वापरासाठी कामात येईल, ते खरोखरच ते एक ग्रामीण भागातील काहीतरी काम केल्याचं समाधान मिळेल.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.